पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानविरुद्ध कडक धोरण अवलंबलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी काल झालेल्या सुरक्षाविषयक मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यावर एक नजर टाकूया.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानबद्दलच्या संबंधांबद्दल कठोर निर्णय घेतले असून भारतानं पाकिस्तानसोबतचे राजनैतिक संबंध कमी केले आहेत. 1960मध्ये जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं भारत पाकिस्तान दरम्यान करण्यात आलेला सिंधू जल करार तात्काळ प्रभावानं स्थगित करण्यात आला आहे. जोपर्यंत पाकिस्तान सीमापार दहशतवादाला समर्थन देणं थांबवत नाही तोपर्यंत या कराराला भारतानं स्थगिती दिली आहे. भारतातून पाकिस्तानात वाहत जाणाऱ्या सिंधू आणि तिच्या उपनद्यांचं पाणी दोन्ही देशांनी वाटून घेण्याचा हा करार आहे. या करारानुसार भारताला बियास, रावी, सतलज या तीन नद्यांच्या पाण्याचा अनिर्बंध वापर करायला मिळतो, तर पाकिस्तान सिंधू, चिनाब, झेलम या नद्यांचं पाणी नियंत्रित करतो. या कराराला दिलेल्या स्थगितीमुळे आता पाकिस्तानच्या वाट्याला आलेल्या नद्यांचं पाणी न वापरण्याचं बंधन भारतावर राहिलेलं नाही. तसंच पाण्याच्या प्रवाहाची माहिती देण्याचं देखील आता गरजेचं राहिलेलं नाही. आत्तापर्यंत राजनैतिक तणावाच्या काळातही हा करार कधीही स्थगित करण्यात आला नव्हता. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं दिलेली ही स्थगिती महत्त्वपूर्ण ठरेल. भारत पाकिस्तान दरम्यानचा वाघा अटारी सीमा मार्ग देखील त्वरित बंद करण्यात येणार आहे. या मार्गानं भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी 1 मे पर्यंत मायदेशी जावं असे निर्देश देण्यात आले आहेत. तसंच सार्क करारानुसार पाकिस्तानी नागरिकांना मिळणारा व्हिसा स्थगित करण्यात आला आहे. या व्हिसावर भारतात आलेल्या पाकिस्तानी नागरिकांनी 48 तासात आपल्या देशात परत जावं असंही सांगण्यात आलं आहे. पाकिस्तानी नागरिकांना आतापर्यंत देण्यात आलेले व्हिसा देखील भारतानं रद्द केले आहेत. या अंतर्गत सार्क देशातील 24 श्रेणीतील पात्र व्यक्तींना विशेष प्रवास दस्तऐवज दिला जातो. यामध्ये मान्यवर, उच्च न्यायालयांचे न्यायाधीश, संसद सदस्य, वरिष्ठ अधिकारी, व्यापारी, पत्रकार, खेळाडू इत्यादींचा समावेश आहे. सार्कचा सदस्य असणाऱ्या पाकिस्तानातील व्यक्तींना मात्र आता याचा लाभ घेता येणार नाही. भारतानं दिल्लीतल्या पाकिस्तानच्या सर्वोच्च राजदूताला पाचारण केलं असून त्यांच्या लष्करी राजदूतांसाठी औपचारिक पर्सोना नॉन ग्राटा नोट जारी केली आहे. याचा अर्थ भारत त्या दूताला आपल्या देशात येण्यास किंवा राहण्यास परवानगी देत नाही आणि त्याला परत जाण्याचे निर्देश देत आहे असा होतो. या अंतर्गत आयुक्तालयातील संरक्षण अर्थात लष्कर, नौदल आणि हवाई दल सल्लागारांनी एका आठवड्याच्या आत भारत सोडून जावं असे निर्देश देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे इस्लामाबादमधल्या भारतीय उच्चायुक्तालयातले हे सगळे अधिकारी भारतात परत बोलावले जाणार आहेत.
दोन्ही आयुक्तालयांमधले 5 मदतनीस अधिकारी स्थगित केले जाणार आहेत. 1 मे पासून उच्चायुक्तांचं मनुष्यबळ 55 वरून 30 पर्यंत कमी करण्यात आलं आहे.
जम्मू काश्मीर.